भावनेळ येथील अल्पैन मुलगी जी आर पी डी हायस्कूल म्हणजे आर पी डी महा जुन्नी महाविद्यालय ते बारावी एक शिकत होती ती दिनांक दोन आठ रोजी सकाळी कॉलेज जाते म्हणून घरातून गेली ती परत न आल्याने त्या नातेवाईकांनी शोध घेतला परंतु तू मिळून न आल्यामुळे दिनांक तीन दोन तीन आठ पंचवीस रोजी पोलीस ते तक्रार दिली त्या अनुषंगाने पोलीस ठाणे गुन्हा रेष्ट क्रमांक दोनशे बावन्न कलम एकशे सदोतीस इंटू ब्रॅकेट दोन म्हणजे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला सदर गुन्ह्याचा तपास संवेदनशील असल्यामुळे सदत गुन्हा अत्यंत गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक देहकर सो माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री नवीन मयमाटप सो यांच्या मार्गदर्शनाखाली कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुजदूमी साहेब यांनी विविध पथके तयार केली विविध पथके तारून त्यांनी अतिशय कुठलेच मा सुगावा नसताना त्यांनी अतिशय बारक्याने तपास केला विविध ठिकाणी त्यांचे पथके मुंबई बसस्थानके जिथे जिथे ज्या शक्य शक्य वाटले जितके मित्र मैत्री नातेवाईक सगळ्यांना चौकशी केली त्यानंतर एक खात्रीनंतर एक तिचा एक मित्र होता का कुंभार म्हणून तर तें त्याचे थोडेसे संशयास्पद होतं तो आदल्या दिवशी संपर्कात होता त्या दिवशी संपर्कात होता मुलीच्या मोबाईलच्या त्यामुळे त्याला संशयावरून पूर्णपणे खात्री आणते मग यांनी काल अटक केली तीस तारखेला अटकेमध्ये त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे विश्वाला विश्वासात घेतला पोलिस देशाने सांगितलं त्यांनी विश्वासात घेतल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की असासा मी मृतदेह आपण मेमवण इथं डिस्कवर केलेला आहे सदर मृतदेह वाडोश इथे त्यांनी एका मांगरामध्ये लपवून ठेवला होता सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर म्हणजे सदर मृतदेहाचा फॉरेन्सिक टीम ही साक्षी पंचनामा मेमवण पंचनामा करून सदर मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला सदर मृतदेहाची ओळख मुलीच्या नातेवाईकांनी केलेली आहे सदर मृत ताब्यात घेतल्यानंतर तिचं शवविच्छेदन हे कोल्हापूर प्रेमराजा रुग्णालय इथे करण्यात आज करण्यात आलेलं आहे सदर शिवसेना अहवाल ज्या आम्ही प्रतीक्षा करीत आहोत सदर गुन्हा गंभीर असल्यामुळे स्वतः महदूम साहेबांनी तपास स्वतःकडे घेतलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आता ज्या घटनास्थळीचा सर चालू आहे ज्याने चार प्रकार तिला मारलं आहे दोरी मोटर सायकल तिची शाळेची बॅग इत्यादी वस्तू किंवा अन्य कुठले महत्त्वाचे पुरावे तपास कमी घेण्याचं काम चालू आहे त्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पुढाळ मगदूम साहेब करत आहेत आणि सदर आरोपीस सदर आरोपीस आज रोजी न्यायालयात सादर केले असता दिनांक सहा दहा पंचवीसपर्यंत पर्यंत त्याचे पोलीस कुठली दिलेली आहे पोलीस कुठली इंटरगेशनमध्ये आपल्याला अधिकात अधिक उपलब्ध कोणाच्या दृष्टीने माहिती मिळेल ते आपण आम्हाला शेअर बघू आपण नंतर बघू आपण थँक्यू आता आजच त्याला कालच अटक केलेली आहे बेसिक कसा अजून आपला निश्चित काय आपण त्या कन्फ्युजन पण आलेलं नाही आहे परंतु आता तो आज कस्टडीमध्ये घेतलेला आहे तर निश्चितपणे तो कारण आपल्याला समजेल काय आहे पण दोघांची मैत्री होते ते प्राथमिकदृष्ट्या निष्पन्न होते

आता ते आपण निष्पन्न करतो ओळखत आहे एकामेकांच्या संपर्कात आहे त्यांनी मान्य केलं की के आम्ही संपर्कात ते आपल्या त्याचे हे पण मिळाले पुरावे पण मिळाले संपर्कात आहोत त्यामुळे आपण त्या अनुषंगाने सगळा तपास करत आहोत नाही आपण तपासात सगळ्या गोष्टी निष्प निष्पन्न होतील आपल्या गोष्टी आता काय काल तर अटक केली आपल्याकडून खूप अल्प वेळ मिळाला आहे आज रिमांड घेतलेला आहे सात तारखेपर्यंत आपल्या बऱ्याच गोष्टी दिसलोच होतील बऱ्यापैकी तांत्रिक तपासाचा आम्हाला निश्चित फायदा होतो तपासाचा दृष्टीने उपयोग होतोच त्याचा त्याचं चर्चा संभाषण होतं यावरूनच आपण त्याला संशयित म्हणून विश्वासात ताब्यात घेतलेलं होतं आणि त्यांनी विश्वासाप्रमाणे करून दाखवलं सगळं आता हे आपण पन निश्चितपणे आज ठामपणे सांगू शकत नाही पण परिचित आहे निश्चित सांगू शकतो नाही अजून तसं तर काय निष्पन्न तपासाचा सगळा तपासाचा भाग आहे आता काल त्याला पूर्णपणे आपल्याला खात्री झालेली सर्व प्रक्रिया करेपर्यंत कालचा तो निंबरण पंचामा आम्हाला बराचसा आमचा तपासामध्ये प्राथमिक तपासामध्ये वेळ गेलेला आहे त्यामुळे आता सविस्तर तपास आजपासून आम्ही सुरू करतो नाही हे निंबरण पंचमा दाखवला यांनी कबूल केलं की या ठिकाणी आम्ही असा असा मृतदेह मी मारून ठेवलेला आहे म्हणून बॉडी यस आपण याने डिस्कवर केलं पण आम्हाला निश्चित जागा अगोदर माहीत नव्हती तर म्हटलं तुम्हाला ती जागा दाखवतो चला तोपर्यंत आम्हाला जागा डिस्काउंट नव्हती त्यांनी सांगितलं तर आम्हाला जागा की ये जागा आहे म्हणून तो पण आम्हाला माहित नव्हतो नाही तो मानगाव खोरच आहे आपलं मानव खोरगाव आज रिमान कारणामध्ये आम्ही नमूद केलेला आहे त्यांनी एकट्याने गुन्हा केला की आणखी काय सर